हाय, सकाळी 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 इंजिन ऑइल चेंज करतोय. 6 वाजले, 5:30ला उठलेलो, झाले नट वगैरे काढून ऑइल सोडलं मी. आता नट वगैरे लावला, ऑइल फिल्टर पण नवीन लावला आहे हा बघा. आता हे नवीन टाकतो आहे. अरे बापरे, आता कसं दाखवणार तुम्हाला? कॅमेरा पकडणार कोण? हां, कॅमेरा कोण पकडेगा? सकाळी सकाळी सुचिता आंबोळे बनवते, आंबोळे. चल का? हा, गरम गरम आंबोळे. सकाळचा नाश्ता आंबोळे आणि कोरा चहा. वाजले 6:45, एक 5 मिनिटात हे खाऊन निघतो. चला निघूया. बरोबर आता 7 वाजलेत आणि मी निघालोय. चलो. गाडी आमची ना घरी येत नाही, ती बघा तिथे राहते. अरे बापरे, ती बघा थोडीशी अंतरावर राहते, एक 50 मीटरवर. बोला गणपती बाप्पा मोरया. सकाळी ग्राउंड सकाळी 7, 7:15 वाजता आपला पुन्हा एकदा प्रवास सुरू झाला आहे. इथून आपल्याला म्हापसा आसागावला जायचं आहे. आसागाव कामुर्ली, कामुर्ली काहीतरी गाव आहे. आपण तिथे जाऊनच बघूया काय ते. मला एक ना उद्या नाहीतर परवा गोव्यातूनच एक बुकिंग फिक्स झाली आहे, त्यामुळे मी गाडी काय घरी आणणार नाही, म्हणून मी लवकर लवकर, म्हणजे नाहीतर एवढी काय गडबड नव्हती. बरोबर आत्ता 10,000 किलोमीटर गाडी रनिंग झालेली, तर अजून 500-1000 चालली असती तरी काय प्रॉब्लेम नव्हता. तर घाईघाईने चेंज केलं कशाला, आता परत त्या भाड्याला निघालो तर परत किती रनिंग होईल काय सांगता येत नाही परत. त्यामुळे म्हटलं पटकन आधी ऑइल चेंज करून घेऊया. आणि ते रोल पण उतरवायचे होते ते मित्रांनी दिलेले, अशी दोन्ही कामं झाली. बरोबर 8:30 वाजता मी सातारड्याला पोचलो. एक तासभर लागला मला इथे पोचायला.
अजून आपल्याला पार्टीवाल्याने काही लोकेशन पाठवलं नाही आहे, तरी पण आपण म्हापशापर्यंत जाऊया, करासवाड्यापर्यंत जाऊन तिथे थांबूया, बघूया कधी लोकेशन पाठवतोय. आणि त्यांनी जे डॉक्युमेंट दिलेत ना त्याच्यावर आसागाव म्हणून ॲड्रेस आहे आणि तो काल मला दुसरंच काहीतरी बोलला, त्यामुळे उगाच कुठेही जाऊन थांबण्यापेक्षा त्याचा फोन आला की आपण जाऊया. मी आता बरोबर हायवेला लागलो आहे बघा. तर मी आता ना करासवाड्याला पोचलोय, हे बघा बरोबर दिसतंय, म्हापसा 5-6 किलोमीटर आहे. तर ते आता लोकेशन पाठवत आहेत, बघूया. बरोबर आता 8:45 वाजले, 15 मिनिटात तिथे पोचलो मी. तर ते लोकेशन आलं ना की आपण तिथे जाऊया आणि ते खाली करूया. ना 8:45ला मी इथे पोचलेलो, अजूनही तिथे त्याच ठिकाणी आहे करासवाड्याच्या इथे. एवढे नाटकं करतायत ना हे लोक, खरंच डोक्यात जातात अक्षरशः. आता सांगतायत 2 ठिकाणी डिलिव्हरी आहे. त्याच्यानंतर तो ट्रान्सपोर्टर जो आहे ना त्यात LR जे असतं, म्हणजे जे बिल्टी असते ना, बिल्टी म्हणजे पेपर, ज्या मालाचे पेपर, त्याने व्हॉट्सअप अर्धवटच केले आणि तो म्हणतोय थांब थोडा वेळ, दुसरे पाठवतो, त्याच्यानंतर तू कुठेतरी जाऊन प्रिंट घे. एवढं नाटकं करतात ना. आता 10 वाजलेत, एवढ्यात मी डिलिव्हरी देऊन दुसरीकडे गेलो असतो कुठेतरी. खरंच टाइमपास करतात. सकाळी सकाळी उठून मी इथे आलो आणि हे आता नाटकं करतायत. आता त्याला लोकेशन पाठवायला ना त्याने जवळजवळ 1 तास घालवला. आता लोकेशन पाठवलंय आणि सांगतोय अजून एक दुसरा नंबर पाठवलोय, त्याला कॉल कर, मग तो तुला दुसरं लोकेशन देईल. खरंच <laughs> राग येतोय, राग. लोकेशन आलंय, LR नाही पाठवलंय. आपण जाऊया त्या लोकेशन जे आलंय ना त्या रोडला जाऊया. वाटेत कुठेतरी प्रिंट भेटेलच, कुठेतरी झेरॉक्स सेंटर भेटेल. तोपर्यंत जर त्याने पाठवलं तर तिथे वाटेत आपण झेरॉक्स घेऊया. टाइमपास नको करूया, 10 वाजले इथे. हे जर 2 ठिकाणी जर डिलिव्हरी चांगली ना तर 12-1 वाजणार मला. आणि परत तो पार्ट लोड ते 4 कॅन भरलेत, म्हणजे आजचा पूर्ण दिवस जाणार. मला गाडी ठेवून घरी जायचं आहे यार. शिट, हे टाइमपास करतात हे लोक. एवढं सकाळी सकाळी उठून येऊन काय फायदा नाही. मी आता ना करासवाडा शिवोलीम रोडला लागलो आहे आणि इथून एक 7-8 किलोमीटरवर आपलं लोकेशन असणार आहे. तिथे जाऊन आपण खाली करूया, बघूया काय. पार्टीवाला इथला ज्यांचा मटेरियल आणलं आहे ना तो सांगतोय 2 जागेवर खाली, आणि ज्याने पाठवलं आहे तो सांगतोय एकाच ठिकाणी खाली. आता बघूया, याला बोललोय मी पोचतो तिथे त्या ठिकाणी. तिथे जर बोलले दुसऱ्या ठिकाणी जायला तर मग परत परत कॉल करतो बोललो. एवढी लपडी असतात ना काय विचारू नका. सगळे ऑफिसमध्ये बसून ऑर्डरही सोडतात, ड्रायव्हर आपला रस्त्यावर मरत असतो असा.
झेरॉक्स घ्यायला आता मला शिवोलीत यावं लागलं, तर 2-1 किलोमीटर पुढे आलो आहे. झेरॉक्स सेंटर इथे कुठेच नाही आहे. इथे कोणाला तरी विचारतो तर प्रॉपर ॲड्रेस सांगितला आहे. इथून पुढे ना डॉमिनोज पिझ्झा आहे, इथे एक आहे आणि इथे पण एक आहे. इथे गाडी लावून जाऊ शकत नाही, पोलीस आले तर त्रास देतील, त्यामुळे आपण गाडी घेऊनच जाऊया तिकडे. आणि इथे ना चौकात छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी हे काय म्हणतात ते स्टॅच्यू, वाव मस्त बनवलं आहे. हा बघा इथे एक बोर्ड लिहिलं आहे झेरॉक्स म्हणून, पण बंद आहे. तिकडे आता पुढे दुसरं जे सांगितलं ना तिथे जाऊया आपण. लोक पेपर देतात तेच बरं. इथे आता एक झेरॉक्स मिळायला मुश्किल झालंय माहिती आहे, शिवोलीमध्ये आहे. अरे बापरे, ते बरोबर डॉमिनोज पिझ्झा आहे ना तिथे कुठेतरी सांगितलंय, बघूया शोधतो मी तिथे जाऊन. झेरॉक्स मिळत नाही आहे मला. बघा एवढी दुकानं आहेत पण एक पण झेरॉक्सचं दुकान नाही आहे. दारू झाल्या पटकन मिळून जाईल. हे बघा बाजूलाच 2-3 <laughs> वाईन शॉप आहे, पण झेरॉक्स नाही मिळत आहे मला. <laughs> झालं काम झालं म्हणजे झेरॉक्स नाही मिळाले मला. आपले एक सबस्क्रायबर मिळाले इथे, त्यांनी ते बोलले की इथून पुढे ना तारी म्हणून आहे, तारीवर तिथे मार्केटमध्ये मिळून जाईल बोलले. चला पटापट आता तिथे जाऊया. इथे शुभ चालून चालून थकलो मी, कुठेच नाही. तिथे एक झेरॉक्स सेंटर आहे पण ते बंद आहे. चला आपण तिकडे जाऊया, पटकन घेऊया झेरॉक्स आणि एकदा खाली करूया. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला झेरॉक्स सेंटर दिसलंय, पाठीमागे गेलं, फक्त आता गाडी लावायला जागा शोधतोय. वाव, ते काय आहे, मंदिर आहे. गाडी लाव आणि पाऊस पण खूप जोराचा पाऊस येतोय, त्यामुळे गाडी लावून त्या झेरॉक्स सेंटरपर्यंत आपल्याला छत्री घेऊन जावं लागेल, नाहीतर पाऊस एकदा का सुरू झाला की मग चान्सच नाही. बराच पुढे आलो यार. शे, इथे लावू, इथे एक जागा आहे. हा हे बघा इथे एक जागा आहे, इथे थांबवतो आणि आपल्याला पाठीमागे मागे चालत जावं लागेल. चला, छोटासा रस्ता आहे त्यामुळे काय आहे वाटत कुठे लावू शकत नाही, पूर्ण ट्रॅफिक होणार. आला पाऊस, खूप मोठा पाऊस आलाय, खूप मोठा. थोडंसं एक 100 मीटर पुढे गेलो मी, तर चालत जाऊया तिथे. आणि जरा इथे या मार्केटमध्ये श्री गणेश मंदिर आहे बघा, शिवोली, मस्त आहे. तारी म्हणतात याला, या एरियाला तारी.
झेरॉक्स मिळाली आहे आपल्याला आणि त्या झेरॉक्सवाला मला विचारायला लागला, युनिफॉर्म कसला आहे तुझा काय. त्याला बोललो, म्हटलं माझा यूट्यूब चॅनल आहे असं असं, तर त्याने सबस्क्राईब केलं, चेक केलं. <laughs> म्हणजे एक कुतूहलाने माझ्याकडे बघत होता, काय माहिती कशाला. बाप्पाला नमस्कार करतो, इथूनच आतमध्ये जात नाही, उशीर झालाय. चला पटापट त्या साईडवर जाऊया, आपल्याला झेरॉक्स मिळालंय. आता आपण डायरेक्ट ना त्या लोकेशनवर भेटूया, मध्ये कुठे थांबत नाही. बघूया काय करता येते, एकदा खाली करू दे. वाजलेत बरोबर आता ना 11 वाजले. शी, किती टाइमपास झाला बघा. सकाळी 8:45ला मी पोचलेलो आणि अजून गाडी खाली होत नाही आहे. टाइमपासच होतोय सगळा. ते झेरॉक्स काढायला गेलेलो ना, तर ते त्यांनी जास्त पैसे पण नाही घेतले, खूप कमी पैसे घेतले. झेरॉक्स म्हणजे मी प्रिंट घेतली, आपल्याकडे ह्याच प्रिंटचे 10-10 रुपये घेतात एका प्रिंटचे, म्हणजे विचार करा. आणि त्यांनी फक्त 3 पेज काढले, मी प्रिंट घेतली त्यांच्याकडून, फक्त सगळ्याचे 10 रुपये घेतले त्यांनी, खूप कमी. आणि ते विचारायला लागले म्हणजे कुठून आलास तू काय सगळं विचारलं त्यांनी. आणि मी म्हटलं त्या साईडने मुंबईवरून माल घेऊन आलो. युनिफॉर्मवरून पहिल्यांदा विचारलं आणि मग त्यांना मी कोकणी बोलत होतो ना, मग मी महाराष्ट्रातला आणि कोकणी बोलतोय, त्यामुळे एक कुतूहलाने ते माझ्याकडे बघत होते. पण कोकणी आणि मालवणी या थोडीशी सिमिलर आहे. आमची जी मालवणी आहे, सिंधुदुर्गात बोलली जाते ती आणि कोकणी दोन्ही भाषा सिमिलर आहेत, त्यामुळे मालवणी बोलणाऱ्याला कोकणी येऊ शकते, म्हणजे प्रयत्न केला तर. हा. <laughs> म्हणजे अशी सहजच येऊ शकणार नाही. मी आता बरीच वर्ष इथे होतो, त्यामुळे इथल्या लोकांमध्ये राहून ती झालं आहे, ती भाषा ऑटोमॅटिक मला आली आहे ती. मी आता इथे आल्यावर मला भीती वाटायला लागली, कारण आता जे लोकेशन दाखवतं आहे ना त्या लोकेशनवर मी एकदा आलो आहे. माझा एक व्हिडिओ पण आहे, झक मारली आणि गाडी भरली असं काहीतरी. म्हणजे ते लोकेशन आहे ना एवढं डोंगरात वरती आहे, तिथे गाडी जात नाही. गाडी म्हणजे लोडची गाडी जाऊ शकत नाही. आणि त्या लोडच्या गाडीसाठी एक दुसरा रस्ता आहे आणि तो एवढा खतरनाक आहे ना, म्हणजे off roading, totally off roading. मला आता टेन्शन आलं आहे, तेच जर लोकेशन असलं ना तर वाट लागेल. शिट यार. <laughs> भीती वाटते आता. भीती म्हणजे त्या लोकेशनवर जायची भीती, म्हणजे एवढा असा चढ आहे ना, असा उभा चढ आहे उभा, गाडीची क्लच प्लेट वगैरे जाऊ शकते, एवढा डेंजर. वरून ज्यावेळी गाडी मी येताना त्या रोडने आणली ना, जाताना गेलो नाही, येताना ज्यावेळी त्या रोडने मी आलेलो त्यावेळी गाडी अक्षरशः सरकत होती. ब्रेक लावला की गाडी सरकायची. म्हणजे विचार करा कसा उतार आणि तो चढाव असेल, विचार करा. बघूया आता, पोचलोय, ऑलमोस्ट पोचलोय, 1 किलोमीटर वर आहे ते, जाऊन तिथेच समजेल आता. मला वाटतं तेच आहे, 100% तेच आहे.
खरंच टेन्शनमध्ये आलोय. हा बघा तो रस्ता, हा इथे एवढा चढ आहे, पुढे तर असा आहे, इथून जास्त नाही, एकदम जवळ आहे, एकदम जवळ. आणि जो फिरून जायचा रस्ता आहे ना तो off roading आहे टोटली, जंगलातून असं असं अजून एक 3-4 किलोमीटर पुढे जाऊन असं जंगलातून फिरून इथे यावं लागणार आहे. हे इथून गेलो ना तर लगेचच इथेच आहे, जास्त लांब नाही. काय करू, वजन काय जास्त नाही आहे, पण डेअरिंग करू की नको? जर ब्रेक नाही लागला वरती तर गाडी सरळ खाली येणार आहे, काहीच ऑप्शन नाही आहे. ट्राय करतो एकदा, स्पेशल गाडी टाकतो एकदा फर्स्ट आणि गाडी टाकतो वरती, बघूया. नाही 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 नाही, डेअरिंगच नाही करणार मी, नकोच, नाहीच चढणार गाडी. हा बघा चढाव बघा कसा आहे. ह्या तर इथे एवढा दिसतोय, पुढे असं आहे सरळ असा, नाही चढणार, नको नको, उगाच रिस्क नाही घेत मी. एक 5-6 किलोमीटर लॉंग कट मारला, नाही रिस्क नाही घेत, क्लच प्लेट उडवणार. हा चढाव 100% क्लच प्लेट जळून जाणार, नाही जाणार, तिकडनं फिरून जाऊया. चला, काय आली या बोगासी. मी लगेच आता ना वरती चढायला घेतली गाडी आणि सीट बेल्ट काढला, जेणेकरून काय झालं पटकन दरवाजा उघडून उतरू शकतो म्हटलं, पण डेअरिंग नाही करत. इथे आता 2-3-3-4 किलोमीटर पुढे जाऊन ना जंगलातला रस्ता आहे डायरेक्ट, आता तिथे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, मी आता कामुर्ली राष्ट्रोळी मंदिराच्या इथे, हे बघा, इथून आपल्याला आता बऱ्यापैकी पुढे जायचं आहे 3-4 किलोमीटर, आणि तिथून एक व्हाईट बंगला आहे, त्या बंगल्याकडून राईट घ्यायचा आहे. आता काय फोन कोणाला फोन नाही करणार, रस्ता काय माहीत आहे आपल्याला, सरळ सरळ चालत राहायचं आहे. फक्त तिथे पण चढली पाहिजे गाडी पूर्ण, आणि पाऊस आहे म्हणून भीती वाटतोय. चला बघूया काय जे असेल ते. हा बघा पोचलो, एक 4-5 किलोमीटर पुढे आलो. या व्हाईट बंगल्याच्या बाजूने रस्ता गेलाय बोललेत ते, गेलेत बोललेत म्हणजे मी गेलो आहे इथून. आता तुम्हाला off roading दाखवतो. मला याचंच टेन्शन आलं आहे की मी मागच्या वेळी आलेलो ना या रोडला तर उन्हाळ्यात आलेलो, आता पाऊस सुरू आहे, त्यामुळे काय कंडिशन असणार आहे ते विचार करून टेन्शन येतं आहे मला, काय कंडिशन असेल पुढे. देवाचं नाव घेऊन बोला गणपती बाप्पा मोरया. गाडी टाकतोय खरी, अरे बापरे, पुढे ना मागे मी उन्हाळ्यात आलेलो ना त्यावेळी गाडी घसरत होती, म्हणजे आता पाऊस पडतोय, काय काय करू ते विचार पडतोय. म्हणजे देवा बाबा व्यवस्थित तिथे पोचू दे. मग निघताना बाहेर पडताना काही टेन्शन नाही आहे. तिथून जो मगाशी चढत होतो ना रस्ता, त्या रोडने मी खाली उतरू शकतो. आपल्याला आता असं ह्या रोडने एक 1.5 किलोमीटर जायचं आहे, पण तो पुढे खूप खतरनाक रस्ता आहे. पुढे याच्या पुढे दाखवतो, थांबा. चढाव बघा कसला आहे, खतरनाक चढाव आहे, खतरनाक. एकदम रे बाबा, दोन दोन रस्ते गेले. डेंजरस रोड रे बाबा. रोड बघा काय. कोणाला off roading करायची असेल ना तर इथे या, थार वगैरे घेऊन. एवढा डेंजर रस्ता आहे बापरे. गाडीची वाट त्याच्यात खऱ्याने गाडीची वाट. अरे बापरे, हे काय रोड. स्पेशल गिअर टाकून हळूहळू हळू चालतोय देवाचं नाव घेत. बाबा काय कसले रस्ते, कुठे प्रॉपर्टी घेतात हे लोक. प्रॉपर्टी घ्या, निदान रस्ता तरी करा. अरे बाबा, अरे बापरे, गाडीची वाट. ट्रान्सपोर्टर ना भाडं देऊन मोकळं होतात, त्याच्यानंतर ही सगळी कर्म ड्रायव्हरला भोगावी लागतात. काय रस्ता आहे बघा, घाटात पूर्ण डोंगरात आहे. चढाव आहे हा, तुम्हाला व्हिडिओत दिसतोय काही काय माहीत नाही, पण मी एक स्पेशल गिअर टाकून हळूहळू हळू चालतोय, अजिबात थांबवत नाही आहे. मागून एक टँकर येतोय, तो बघा दिसतोय तुम्हाला.
असा वाटतं चढतली काय नाही, चढतली काय नाही, अशी कंडिशन. हा एकदम लास्ट स्टॉपला आलो. चढली बाबा एकदा गाडी. अजून परत लांब जायचे. दाखवतो तुम्हाला. सकाळी घरून काढून आणलेलो ना जे आंबोळ्या, जिरून गेला, कुठच्या कुठे गेला. 11:30 वाजलेत, आता मला भूक लागली. बापरे बापरे. हे ह्याने फक्त आता दुसऱ्या लोकेशन तो बोलत होता, दुसऱ्या लोकेशनवर जा म्हणून जर सांगितलं, पहिला आधी सांगणार ट्रान्सपोर्टरला भाडं वाढव, मग जाणार, नाहीतर नाही. नाहीतर इथेच खाली करून घ्या. काय कंडिशन आहे बघा. गाडी टाकू की नको, टाकू की नको, 10 वेळा विचार करू हळूहळू टाकतो. हा देवा देवा देवा. अरे बापरे, किती वाटते पाणी बघा किती आहे. खोल आहे. किती किती वाटते, खूप खोल आहे, भरपूर खोल आहे, भरपूर. तो टँकर येतोय तो बघा, बघा बुडून बुडून येतोय. तुम्हाला काय वाटलं off roading संपली? हे बघा अजून बाकी आहे, अजून भरपूर आहे, भरपूर. गेली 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 गाडी गेली. off roading सुरूच आहे, सुरूच आहे. आता संपेल, आता संपेल, आता संपेल, आता संपेल, संपत काय नाहीये. आता लेफ्ट की राईट, दोन रस्ते झाले. <laughs> जायचं कुठे? मागून येणाऱ्या त्या टँकरने मला सांगितलं या रस्त्याने जा बोललो. खतरनाक यार, खतरनाक. ही बघा एक गाडी येते तिकडनं, त्याने त्या साईडने कशाला नाही टाकली काय माहिती. ते लोकेशन येतच नाहीये. फायनली फायनली त्या लोकेशनवर पोचलोय. हे बघा इथे आपली गाडी खाली होणार आहे.
थांबा दाखवतो, सगळे विला आहे तिथे खालीपर्यंत. आई शपथ, खरंच परत ह्या माणसाचा माल घेणार ना. याचा नंबर आता सेव्ह करून ठेवणार आहे. ज्यावेळी हा माल येईल ना ह्या पार्टीचा, आयुष्यात घेणार नाही. खरंच एवढा त्रास होतोय ना. आता ते म्हणतायत मी माझा एक माल सेपरेट घेतो, तू दुसऱ्या लोकेशनवर जा. पार्टीवाला काय फोन उचलायला तयार नाही. ज्याने ट्रान्सपोर्टर आहे ना तो फोन उचलत नाही. हे बघा, आपली गाडी अर्धी खाली झाली. अर्धा मटेरियल ना दुसऱ्या लोकेशनवर जाणार. 1000 रुपये वाढवून घेतले त्यांच्याकडून. आणि हा पाटलोड आहे आपला, तो जाता जाता खाली करूया, बघूया काय कसं काय ते. आणि त्यांना समजत नव्हतं, सगळं सेम होतं, सगळं सेम साहित्य होतं. त्यामुळे हा बघा एक घेऊन आलाय. कितना आहे? 4 आहे.
उसने ही गिन के आधा आधा करके डाल दिया.
इधर ही अपना. ठीक आहे, ठीक आहे, चलेगा, thank you. एक डिलिव्हरी द्यायलाच मला 12:45 वाजला आहे. आता काही लंच टाईम झाला आहे. मला अजून पार्टलोड खाली करायचं आहे आणि मेन डिलिव्हरी पण खाली करायची आहे. तर बघा इथे काम करतायत. तर चला आता पटापट तिकडे जाऊया. आपली गाडी ती बघा तिथे लावली आहे. आणि ते ही साईड अशी काहीशी साईड सुरू आहे इकडं. एक डिलिव्हरी द्यायला एवढा वेळ लागला. काहीशी अशी साईड आहे बघा. आता 12:45 वाजला आहे आणि मला पाटलोड पण खाली करायचं आहे आणि ती डिलिव्हरी पण द्यायची आहे. संध्याकाळ होणार, संध्याकाळ. त्यामुळे मी असा विचार करतोय, तुम्हाला त्या डिलिव्हरी लोकेशनचे थोडेसे क्लिप दाखवतो. अरे बापरे. आणि आता मी ना ते कॅन खाली करायचे तिथे जातो, पिलर्नेमध्ये जातो. पिलर्नेमध्ये ते कॅन खाली करून मग ते रेस मार्गोसला जातो. हे ते त्यांचं मटेरियल येते आणि फायनली खाली करतो. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर खूप मोठा होणार तो, त्यामुळे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा आणि Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत करतोय ती. आता खाली करताना त्यांना समजत नव्हते कुठचं यांचं लोक हे म्हणजे सामान आहे. मग सेम सेम जे आहेत ना त्याच्यातले आता 8 असले तर 4 काढून दिले, 2 असले म्हणजे असं त्यांना काढून दिलं. त्यामुळे मी पण घामाघूम झालो आहे. नाहीतर पर्याय नाही, हे अडकून ठेवणार असेच. त्यापेक्षा म्हटलं मदत करूया. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथे लोक जिथे ते खाली करणार ना त्याचे छोटे छोटे क्लिप शेवट मी टाकतो आता, पण पूर्ण हे नाही टाकत, खूप मोठा होणार व्हिडिओ. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
मगाशी ज्या चढावाला मी परतून गेलो ना, तो आता मी उतरतोय. हा आहे तो चढाव, एवढा खतरनाक आहे, तुम्ही बघू शकता. स्पेशल गिअर टाकला आहे मी आणि ब्रेक दाबून हळूहळू हळू गाडी या उतारावर उतरवतोय, तरी भीती वाटते मला.
अडचणी.
पूर्ण ब्रेक दाबलाय पूर्ण. ही गाडी पूर्ण ब्रेकावर आहे पूर्ण. अरे बाबा बाबा बाबा. आणि फर्स्ट गिअर घातलाय आणि गाडी उतरवतोय. खतरनाक. अरे बाप रे. हा तो रस्ता मगाशी इथे येऊन मी इथे युटर्न मारला आणि रिटर्न गेलो. लास्ट लोकेशनवर पोचलो आहे बघा, पंजिमच्या जवळ आहे.